प्रेमाची गोष्ट आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की कोळी आणि गोखले कुटुंबामध्ये संगीत प्रोग्रामाची जय्यत तयारी सुरू झालेली असते. कोळी आणि गोखले कुटुंब एका हॉलमध्ये संगीत प्रोग्रामासाठी एकत्र येतात. त्यामध्ये सागरचा मित्र सार्थक आणि आनंदीसुद्धा येतात. सागर त्याला बघून खूप खुश होतं. आनंदी देखील त्या प्रोग्रामला पहिल्यांदाच आलेली असते, त्यामुळे ती देखील खुश असते. नंतर इथे मुक्ता येते. मुक्ता आल्यानंतर थोडी घाबरायला लागतं. तिला टेन्शन येतं की आता कसं होईल, लग्नानंतर आपण नवीन घरात जाऊ, आपण कसं त्या घरामध्ये ॲडजस्ट होऊ, ह्या सगळ्या गोष्टीचं तिला खूप टेन्शन येतं. ते सगळं बोलणं आनंदी ऐकत असते. आनंदी तिथे येते आणि तिची समजूत काढते. ती म्हणते टेन्शन घेऊ नका, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपोआप होतात. आपण प्रेम दिलं तर ते सुद्धा आपल्याला प्रेम देतात आणि सगळं सुरळीत होतं. आपण त्यांना आपलंसं केलं म्हणजे ते देखील आपले होतात. काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात आणि काही गोष्टी त्यांना ॲडजस्ट कराव्या लागतात, त्यामुळे आपला संसार सुखाचा होतो. आता तेवढ्यातच सईसुद्धा येते. सई आल्यानंतर आनंदीला मुक्ता म्हणते ही आहे माझ्या आनंदाचं कारण. आम्ही त्यावेळेस आनंदी म्हणते की तुम्ही दोघी मिळून ह्या घराला एकत्र ठेवा आणि तुम्ही ह्या घराला खूप खुश ठेवा. पुढे आता संगीताचा प्रोग्राम सुरू येते. सूत्रसंचालन मुक्ताची बहीण करणार असते. आता ती करताना बघून कोळी कुटुंबामधली सागरची बहीण म्हणते की ही काय सूत्रसंचालन करणार. त्यावेळेस इंद्रा म्हणते की नाही, ही खूप छान सूत्रसंचालन करते. इकडे आता संगीत प्रोग्रामाला सुरुवात झालेली असते. मुक्ताच्या दोन मैत्रिणी म्हणजेच अबोली आणि मधुराणी ह्या दोघ्या डान्स करताना दिसणार आहे. ह्या दोघी एक छान सुंदर नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांचा डान्स झाल्यानंतर मुक्ता अबोली आणि मधुराणीला भेटते आणि ती म्हणते की तुम्ही मला किती खास सरप्राईज दिलं. त्यावेळेस त्या दोघी म्हणतात अगं लग्नाला यायला जमणार नव्हतं, त्यामुळे मी ठरवलं की संगीत प्रोग्रामला जाऊन तिला भेटूया, आता आम्ही निघतो. त्यावेळेस मुक्ता म्हणते असं कसं निघणार, तुम्ही दोघी जेवण केल्याशिवाय जायचं नाही, तुमच्या नवऱ्यांसोबत काय बोलायचं आहे ते मी बोले. त्यानंतर त्या दोघी जेवण करायला निघून जातात. इकडे संगीताचा कार्यक्रम चांगला रंगलेला असतो. आता पुढे आपल्याला सईसुद्धा डान्स करताना पाहायला मिळणार आहे. सोबतच सार्थक आणि आनंदीचा देखील डान्स आहे. सर्वात स्पेशल डान्स म्हणजे मुक्ता आणि सागर हे दोघे डान्स करणार आहे. त्याचबरोबर इंद्रा आणि माधवी ह्या दोघी देखील डान्स करणार आहे आणि मुक्ताचे वडील मुक्तासाठी स्पेशल गाणं म्हणताना दिसणार. मुक्ताच्या वडिलांचं स्पेशल गाणं ऐकून घरातील सर्व मंडळी खूप भावूक होतात, कारण की त्यांनी जे गाणं म्हटलेलं आहे ते गाणं मुक्तासाठी असतं आणि मुक्ता देखील भावूक होऊन खूप रडायला लागतं.
तिथे जमलेले सगळे मंडळी भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता सानवी आणि हर्ष दोघे घरात बोलत असतात. सई नसते, परंतु सानवी म्हणते की मी सईसाठी हे गिफ्ट आणलं आहे. हर्षवर्धन थोडा चिडतो आणि म्हणतो, एवढं महागडं गिफ्ट तू सईसाठी आणलं आहेस? त्यावर सानवी म्हणते, हो, तसंच ती मला सरप्राईजसुद्धा देणार आहे. बेस्ट मॉमची ट्रॉफी बनवली आहे तिने आणि ती ट्रॉफी आता ती मला देणार आहे, म्हणून मी तिला हे सरप्राईज गिफ्ट देणार आहे, कारण की बेस्ट मॉमची ट्रॉफी ती मला देणार. तिला असं वाटतं की जर सईने तिला बेस्ट मॉमची ट्रॉफी दिली म्हणजे सागर मुक्ताला चांगलीच अद्दल घडेल. परंतु आता जर असं झालं नाही तर सानवीला कळेल का मुक्ता आणि सागर दोघे लग्न करणार आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या मालिकेमध्ये खूप रंजक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. परंतु संगीत सोहळा गोखले कुटुंबाप्रमाणे होत असल्यामुळे लक्की, कोमल आणि कोळी कुटुंबातील सदस्य नाराज होतात. त्यामुळे इंद्रा एक शक्कल लढवते, सरबतमध्ये दारू मिसळते. त्यानंतर गोखले कुटुंबाला प्रसाद सांगून ती सगळ्यांना प्यायला भाग पाडताना दिसणार आहे. यामुळे मुक्ता-सागरच्या संगीत सोहळ्यात बरीच मजा पाहायला मिळणार आहे.